सह्याद्रीच्या उत्तरेकडील डोंगररांगेत दाट जंगलात लपलेला उंच दराड्याच्या सावलीत उभा असलेला हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार मानला जातो. कधी निजामशाहीच्या पहारेकरी, कधी शिवरायांच्या स्वराज्याचा भाग, तर कधी बाजीराव पेशव्यांच्या तलवारीचा साक्षीदार, तर कधी इंग्रजांच्या सायाखाली गुमनाम झालेला हा गड पंधराव्या व सोळाव्या शतकात आशेरीगड अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात होता. तेव्हा या गडाचा उपयोग सैन्याची चौकी म्हणून करत होते. गुजरात, डहाणू, तलासरी व आसपासच्या व्यापार मार्गावर नजर ठेवण्याचे काम हाच गड करत असे. या गडावरून समुद्रकिनारी व आसपासच्या जंगलावर नियंत्रण ठेवता येतं असे, त्यामुळे रणनीतिदृष्ट्या फार महत्त्वाच्या होत्या. नंतर सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारण्यात उत्तर कोकणाकडे लक्ष केंद्रित केले, तर त्यांनी पालघर, डहाणू आणि वसई भागातील किल्ले ताब्यात घेत आशेरीगडसुद्धा स्वराज्यात समावेश केला. महाराजांसाठी हा गड कोकणातील प्रवेशद्वारासारखा होता. काही कालानंतर सतराशे सदतीस साली बाजीराव पेशव्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला होता. पेशव्यांच्या काळात आशेरी किल्ला हा प्रशासकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जात होता. काही वेळा याचा उपयोग राजकीय कैद्यांना ठेवण्यासाठी केला गेला होता. इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी म्हणजेच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने या गडावर आपला ताबा मिळवला. तिथून पुढे आशेरी गडाचे सैन्यदृष्ट्या महत्त्व कमी झाले होते.